हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर म्हटलं चला सकाळ सकाळ व्हिडिओ काढूया, काय म्हणजे काम करत करत काढूया, का नुसतंच व्हिडिओ काढत नाही. तर म्हटलं चला, तर सकाळ सकाळ अस्तरचे ब्लाऊज आले, तीन शिवायला आलेत. तर म्हटलं चला अस्तर आधी कटिंग करून घेतलं, मग नंतर साडीच कट केले. तर तुम्ही पण असंच करत असताल, अस्तर परफेक्ट कट करता आणि साडीचा जे कपडा आहे तो जास्त आपण सोडतो. तर दोन माझे ब्लाऊज पीस कटिंग करून झालेले आहेत, बाही पण झाली. तर दोन बाह्या आहेत त्या दोन ब्लाऊजच्या मोठ्या करायच्यात आणि एक आहे तो छोटा. तर मी नेक्स्ट टाइम पण व्हिडिओ बनवला होता, म्हणजे रील्स पण बनवली होती की हा ब्लाऊजसुद्धा मी शिवलेला आहे. बघा तुम्ही माझ्या इंस्टावर जाऊन बघू शकता. तर त्या ताईंना हा ब्लाऊज माझा खूप आवडला, तर त्यांनी पुन्हा माझ्याकडे तीन ब्लाऊज टाकलेत आणि त्यांचे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला येतात. त्यांच्या साड्या पण पिकोफॉल झाल्यात आणि साड्या दिल्यात त्यांना पिकोफॉल करूनसुद्धा. बघू शकता हा ब्लाऊज तुम्ही माझ्या इंस्टावरती पण जाऊन बघू शकता आणि ह्याला व्ह्यूज भरपूर आलेत. आणि मला पण छान वाटतं की बाबा हा कस्टमरला आपण शिवलेला ब्लाऊज छान बसला आणि त्यांनी पण म्हणजे आपलं कौतुक केलं की आपल्याला भारी वाटतं ना बाबा, हा आपण करतोय जी काम मनापासून, आणि खरंच मनापासून केलेलं काम ना केव्हा पण चांगलंच. मग हो का, आपल्याला ब-, महिलांना किती बी घरात भरपूर काम असते. आता माझं कसं झालं माहिती का, आता आरीवर्क तर झालं, आरीवर्क झालं की आता उन्हाळ्यात घरी बसून करायचं काय, तर मी आता पापडाचा सीझन चालू केलेला आहे आणि पापडाला सुद्धा इतका छान रिस्पॉन्स आहे, तुम्हाला सांगते खूप भारी आहे. आणि आजकाल एक किलो नाचणीची ऑर्डर आली, तर नाचणीची ऑर्डर आता पॅक झाली आहे, ती द्यायची थोड्या वेळाने. मी होम डिलिव्हरी घरीसुद्धा नेऊन त्यांच्या देते, कारण आपलं पहिलाच हा बिझनेस आहे. चला जवळपासच्या एरियात मी नेऊन देते. शिक्षकांनी घेतले, तुम्हाला सांगते आमची पोस्ट आहे, त्या पोस्टातल्या पण लेडीजने घेतले, जेंट्स लोकांनी पण घेतले आणि खरं तर डॉक्टर लोकांनी सुद्धा घेतलं की मला सुद्धा विशेष वाटले खरंच आपले पापड त्यांना आवडले आणि त्यांनी सांगितलं पण खूप छान तुमचे पापड आहेत. आणि कसं ज्या म्हणजे महिलांना घरी होत नाही मग त्यांनी असं आपलं विकत घेतले. आधी मी त्यांना सॅम्पल दिले, आता काय सॅम्पल देत नाही कारण आपली क्वालिटी आहे आपल्याला सुद्धा माहिती झाली. उलट लोक दहा वीस रुपये एक्स्ट्रा देतात की मॅडम तुमचे खूप छान पापड आहेत आणि खरंच तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. फक्त कुरवडी ठेवली नाही, आता पापड तांदळाचे, नाचणीचे, उप बटाट्याचे आहे, चकली आहे उपवासाची. म्हटलं चला तर हे ब्लाऊज तीन दिवसात पूर्ण करायचे आहेत आपल्याला, म्हणजे सगळे काम बघत बघत त्यांना काय घाई नाही आहे आपली. म्हटलं चला काढूया.
एक व्हिडिओ सकाळ सकाळ म्हटलं तीन झालेत, दोन ब्लाऊज कटिंग करून झालेत माझे, अजून एक राहिलाय. तिन्ही पण अस्तरचेच आहेत. ह्याची पण स्लीव्ज अशी कोपऱ्यापर्यंत शिवायची म्हटलं शिवते बघते. आणि खरंच मला पण भारी वाटतं काम करायला बरं का. तुम्ही म्हणताल ताई काय काय काम करताय, तर हो का, काम कुठलं पण असू द्या, काम करायचं. आता आपण घरातलं काम तर करतो. मी तर आता शाळा मुलांची भरलं ना तर एखाद्या किराणा दुकानात, कपाड दुकानात पण काम बघणार आहे, पण करायचं. आता आपले दिवस आहेत कमवायचं चार पैसे, त्यामुळं करायचंच. घरी बसून काय राहायचं नाही. चला मग काढला छोटासा व्हिडिओ, तोपर्यंत बाय सगळ्यांना.